नमस्कार, मी हर्षाली. मी एक चॅनल ओपन केलंय आई नावाचं. आई ह्या शब्दातच सगळं काही आलंय आणि एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून, एक सून म्हणून आणि आता रिसेंटली आई म्हणून हा प्रवास सोपा नसतो. म्हणजे डिलिव्हरीच्या आधीचा प्रवास आणि डिलिव्हरी झाल्यानंतरचा प्रवास फार फार कठीण प्रवास असतो आणि त्यातून आपल्या बॉडीची होणारी रिकव्हरी आणि बाळाची आपल्याला घ्यायची असते काळजी, त्यातून आपल्या मेंटल हेल्थची आणि फिजिकल हेल्थची पूर्णपणे वाट लागलेली असते. तर ह्याचा समन्वय कसा साधायचा, मी कसा साधला आणि ह्यातून जात असताना मी फिजिकली, मेंटली माझ्या स्वतःकडे लक्ष कसं दिलं, त्याचबरोबर बाळाकडे कसं लक्ष दिलं. या प्रवासात मी बऱ्याचशा चुका केल्या, बऱ्याचशा चुका केल्या. तर त्या चुकांमधून मी काय शिकले, बाळाची काळजी कशी घेतली, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवायच्या आहेत आणि त्यासाठी मी हे चॅनल आणि हे पेज ओपन केलंय. माझ्यासारख्या अशा असंख्य स्त्रिया असतील ज्या या प्रवासातून जात असतील आणि त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतील किंवा कमी माहिती असतील. मला जे अनुभव आले आणि मी ज्या चुका केल्या त्या सगळ्या मी तुम्हाला सांगून टाकणार आहे, म्हणजे तुम्हालाही त्यातून बऱ्याचशा गोष्टी कळतील. आपण आपल्या बॉडीची, आपल्या मेंटल हेल्थची, फिजिकल हेल्थची कशा प्रकारे काळजी घेऊ शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण जर आई फिट तर बाळ फिट. मेंटली आणि फिजिकली दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. त्यामुळे आपण आपल्याकडे लक्ष दिलं तर आपण बाळाकडेही लक्ष देऊ शकतो. आपण फिट राहिलो तर बाळाला आपण तितक्या एनर्जेटिकली सांभाळू शकतो. त्यामुळे मला प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यांसोबत माझा अनुभव, माझा प्रवास शेअर करायचा आहे. मी आता इंटरनॅशनली सर्टिफाईड योगा ट्रेनरचा कोर्स केला, त्यात वेलनेस कोच मी आहे. आई म्हणून हा प्रवास अजिबात सोपा नसतो. म्हणजे अगदी गरोदर राहिल्यापासून बाळाला जन्म देण्यापर्यंत आणि नंतर बाळाची काळजी घेईपर्यंत हा अगदी असा रोलर कोस्टर राईड सारखा प्रवास असतो. तर ह्या राईडमध्ये आपण आपली काळजी कशी घ्यायची, आपण बाळाची काळजी कशी घ्यायची. काळजी म्हणजे फक्त फिजिकली शारीरिक काळजी नाही, मानसिक काळजी सुद्धा. कारण ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपलं हॉर्मोनल इम्बॅलन्स इतकं झालेलं असतं की आपण मेंटली पूर्ण वीक झालेलो असतो. तर मेंटली स्वतःला स्ट्रॉंग कसं ठेवायचं? मेंटली आपण योगा करू शकतो, ध्यान करू शकतो, आसनं करू शकतो आणि प्राणायाम करू शकतो. तर ह्यांच्या मार्फत आपण स्वतःला सबळ कसं बनवायचं ह्याचं गाईड मी तुम्हाला देणार आहे. तसंच माझा प्रवास, माझा अनुभव, माझ्या चुका सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.